हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. म्हणाल काय आज ही मोठी मोठी टिकली हा गाऊन घालून व्हिडिओ करते, तसं नाही आहे. मी म्हटलं होतं ना, हा एक कॉटनचा गाऊन मी गावी घालण्यासाठी घेतला होता, तर तो अल्टर करायला दिला होता, तर तो काल मिळाला. तो ड्रेस पण मिळाला ना साडीचा, त्याच्यावर हे घालून बघितला आणि हा गावी ठेवायचा आहे ना, पण म्हटलं घालून बघितला ते लगेच म्हटलं त्याच्यावर ना मला एक शॉर्ट्सचा व्हिडिओ बनवावा असं वाटला, एक विनोदी, म्हणून ती टिकली वगैरे लावून तो व्हिडिओ केला. आता आता चेंज करते आणि मग कामाला सुरुवात. <laughs> तर आता मूळ अवतारात येते थोड्या वेळाने. सांगायचं म्हणजे काय, आता म्हणाल काय पाऊस निवांत पाऊस पडला आहे आणि इतकं पाणी पाणी झालं आहे सगळीकडे आणि काय म्हणतात ना, बाहेर पडायची पण सोय नाही, सगळीकडे पाणी टीव्हीवर तुम्ही बघतच असाल. तर त्याच्यामुळे आज मी पण जरा घरी आहे, तर म्हटलं व्हिडिओ करावेत, असं सगळं झालं आहे. आता घरी आहे म्हटलं काहीतरी एखादा पदार्थ बनवायचा, तर कोथिंबीर एवढी आणली आहे आणि आता त्याचं वड्या करायला पाहिजे, आता ते करून टाकते आज. हा व्हिडिओ येईपर्यंत माझा शॉर्ट्सचा व्हिडिओ गेलेला पण असेल, कारण मी व्हिडिओ बनवते, मग मला वेळ मिळेल तसं मी एडिट करते, कारण रोजच्या धावपळीत माझ्याने होत नाही, मग तो 1-2 दिवसानंतर तुमच्यापर्यंत येतो, असं असतं ते. काम गाडीचं एवढं लवकर?
झालं मग झालं ना.
नाही नाही, खरं सांगा ना. आज अहोंना पण मस्त सुट्टी मिळाली पावसामुळे. मी हा मिळाली तर मिळाली, सांगणार ना आज पाऊस.
आहोंना सुट्टी मिळाली, आणि त्यांना लावलंय कामाला.
मी काय तुम्हाला कामाला लावलं?
गाड्यांची कामं मी जाऊन मेकॅनिकलकडे करायची आणि आपण नुसतं बसून फिरायचं.
अरे मला येत असं तर काय, मग आम्ही दुसरी कामं घरातली किती केली तुम्हाला माहिती आहे का?
यार
सगळी यंत्रणा सज्ज आहे.
पाऊस पुन्हा वाढणार आहे, न्यूजमध्ये सांगतात आहेत.
प्रत्येक जण या संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे.
अरे वा, पापड घेऊ का?
आई भरून ठेव ना.
हां हां,
प्लास्टिक.
एवढं पाणी भरूया. पहिलाच पाऊस एवढा जोरात झाला आणि पहिल्याच पावसाला धडाधड उडाली.
आपण या परिस्थितीचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलेला आहे. संपूर्ण यंत्रणा सज्ज असून कोणीही गरज नसेल तर घराबाहेर पडू नका.
आता घरी आहे तर कोथिंबीर वड्या बनवून ठेवते. आणि झालं काय म्हणजे भांडी लादी सगळं तसंच राहिले, कारण मला वाटलं की पावसामुळे ट्रेन लेट आहे तर आज जर आपण लवकर निघावं. मी लवकर आंघोळीला गेले, तोपर्यंत ती भांडी करणारी जी मावशी आहे ना, ती बेल दाबून दाबून गेली. तिला वाटलं मी नाहीच आहे. आता मी म्हटलं आता काय आज लवकर जावं, आणि ती नेमकी आज लवकर आली. एरवी ती येते 10:30ला, म्हणून मी म्हटलं 10 वाजता सगळं तयारी करून लवकर आपलं आवरून निघावं, जर ट्रेन उशीर असते तर. ती नेमकी आज लवकर आली आणि गेली. आता ती म्हणाली मी 2 तासांनी येणार आहे, तोपर्यंत हा सगळा पसारा असाच पडला आहे, जाऊ दे, तोपर्यंत माझं काम करून घेते. वड्या करायला घेतल्या आणि ती मावशी आली, तिने सगळं केलं सगळं. म्हटलं तिला जाऊ देत आता, सगळं स्वच्छ झाल्यावरच करायला घेऊया. त्याच्या आधी मी हे सगळं वाटप करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं हे आहे. आता हे मी ह्याच्यात टाकलं. कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून तर घेतलीच आहे. आपलं नेहमीसारखं करायचं. रेसिपी चॅनल नाही आहे माझा, मी आपली तुमच्याशी गप्पा करते. आणि याच्यामध्ये आहे बघा लाल तिखट, धनाजिरा पावडर, थोडी हळद वगैरे, गरम मसाला हे टाकलं. सगळं आपलं काम असं अंदाजावर टक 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 टक. <laughs> आता ते झाल्याच्यानंतर थोडे तीळ, त्याच्याशिवाय मज्जा नाही आहे की नाही. तर असं कधी वेळ मिळाला ना असा छानसा की मग असं किचनमध्ये काम करायला खूप बरं वाटतं. म्हणजे जेव्हा आपलं दमलेलं नसतो ना तेव्हा. आज कशी मी फ्रेश आहे. आता हे बेसन पीठ टाकते, अंदाजाने टाकते, एक साधारण अर्धी वाटी असेल. कोथिंबीर काही जास्त नाही. आणि थोडंसं तांदळाचं पीठ, जरा कुरकुरीत व्हायला पाहिजे ना म्हणून. चल आता बघूया, लागेल तसं टाकणार आहे. परत पावसाला सुरुवात झाली बाबा. ॲक्च्युली तिला वेळ झाला, ती जर सकाळी लवकर आली असती ना तर मला जरा जायचं होतं बाहेर दुसरं. पण आता ते म्हणतात ना एवढ्या पावसात कुठे जायचं बाहेर. अरे मीठ टाकायचं राहिलंच की बोलण्याच्या नादात. चला आता घेते मळायला. तर छान वाटतंय भारी. का पाऊस पडतोय ना, आवाज तुम्हाला येतच असेल. आणि असं पावसात घरी राहायला बरं वाटतं आणि गार पण वाटतंय. बारीक चिरायला पाहिजे तर माझी झाली ओघडत ओघडत जरा. बघूया, पीठ लागणार आहे अजून. तर तो ड्रेस दिला ना त्याने शिवून मला साडीचा, त्याच्यासाठी जायचं होतं परत. तर तो मी घालून बघितला, थोडासा प्रॉब्लेम आहे. मला हे म्हणतात तुला कुठला ड्रेस आणल्या आणल्या बसतो, तुला काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतोच, की असं आहे तसं. मला ना ते फिटिंग व्यवस्थित लागतं. असं फिटिंग नाही झालं ना तर मग मजा नाही येत ड्रेस घालायला. तर थोडंसं आहे लूज, म्हणून मी तुम्हाला तो दाखवलं नाही. म्हटलं कसं आधी घालून बघितलं, म्हटलं दाखवायच्या आधी कसं वाटतंय ते. तर जोरात पाऊस येतो, खिडकी बंद करते किचनची, नाही तर सगळं पाणी आहे. तर माझे कांदे बटाट्याचं रॅक आहे तिथे, पाणी जर उडलं तर सगळं खराब होऊन जाईल. माझा असा सगळा पसारा असतो करताना. कसं आहे, काय पण लागतं. आता मी हे डबे ठेवून देते का तर परत पीठ लागलं तर कोण वाकणार, आणि मला ते मोजून मापून होत नाही. आता हे सगळं ठेवते.
स्वच्छ. आणि मग तुम्हाला आता मी एकदम व्यवस्थित दाखवते. चला, या बरण्या पण ठेवून टाकल्या. फक्त आता तीळ ठेवलेले आहेत का तर वरून लावायचे आहेत म्हणून. कुकरमध्ये बसेल एवढंच केलेलं आहे. कुकर माझा छोटा आहे ना, ते जरा चांगला मोठा मोठा झाला तरी चालतो. आधी तीळ टाकलेच होते, आता परत थोडं वरून याच्यावरून टाकते, म्हणजे अजून चांगले लागते. तर बघा, ह्याच्यावर जसे तीळ टाकलेत मी, दिसले का? आणि आता त्यालाच जरा हे केले म्हणजे ते अजून छान लागते. आता या डब्यालाच तेल लावलं आहे, त्याच्यातच हे ठेवणार आहे. जरा जाडच झालेत माझे, कारण डबाच छोटा आहे ना. डब्यातच कुकरच्या तेल लावून ठेवले, कारण ते भांडं वर आहे, ते कधी काढणार, फटकन करायचं. आणि ऑलरेडी लेट झालं आहे, जवळजवळ 2:45 झाले, कारण तीच उशिरा आली ना. तर आता करून ठेवते, म्हणजे मग संध्याकाळी खायला होते. त्याच्यात आता मी पाणी टाकले, ही माझी कढी आहेच, त्याच्यामध्ये थोडं पाणी, आणि आता शिट्टी काढून टाकली की काय नाही झालं, भाकरी होतील त्या 5-10 मिनिटात. त्याला खाली पानबीन केळीचं वगैरे असं काय नाही, झटपट आपलं काय एकदम साधं सोपं अशी फक्त चव बघायला पाहिजे कशी झाली. आता बघूया, आता घड्याळ लावून बघायचं आणि नंतर मग करणार आराम. आणि मग बघू आता संध्याकाळी कोणाला चहा बरोबर पाऊस आहे किंवा काय अजून कसली फरमाईश होते, आज घरी आहे ना, बघूया. सगळं आवरून तर झालेलं आहे बऱ्यापैकी. हां, एकदा झालं ना मग मी ओटा छान स्वच्छ करते, पण होईपर्यंत माझा खूप पसारा असतो. तर भांडी सगळी जरा निथळली सुकली की मग लावेल. चला आता 10 मिनटं तर मला काही आराम करता येणार नाही, तोपर्यंत बघते जरा पाऊस. हां, खिडकी. आहा, वाव, आज बघायला मिळाला छान पाऊस. आज जास्वंद वगैरे फुलतायत माझे आता छान छान. आणि अहो झोपलेत आता जेवून, कारण आज आहेत ते घरी. <laughs> पाऊस पडून ती माहिती आहे तुम्हाला गाणं, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल. ओ सुट्टी मिळाली तुम्हाला आज. मस्त आहे पाऊस बघा कसला सुरू आहे. हा हा हा, बसते आता मी ते जरा 5-10 मिनटं. वड्या शिजेपर्यंत बसायचं आहे. जाळी लावली ना कबुतरांमुळे, त्यामुळे असं मला जाळीच्या असं बरोबर असं चिकटवून केलं की मग व्यवस्थित दिसत. चला आता मी पण थोडा आराम करते. झाले असतील वड्या, 10 मिनटं झाली. पडदे वगैरे लावून मस्त झोप काढली. बाहेर पडतोय पाऊस, थंड झालंय सगळं. आणि म्हटलं बघूया तरी काय बाहेर आहे सिच्युएशन, कारण त्यांनी सांगितलेलं जरा हायटाईड आहे, जर जास्त पाऊस झाला तर परत पाणी वगैरे भरेल. तर आहे पडतोय बारीक बारीक. आता काय माहिती काय आहे, आता टीव्हीवर बघितलं पाहिजे. भरलंय तर सगळं. मी काय केलं, वड्या केल्या, गॅस बंद केला आणि झोपले. म्हटलं आता हे माझ्या आधी उठले, त्यांनी आता चहा ठेवला, बोलले उठ आता. अगोदर ते झोपले माझ्या आधी, मी सगळं काम करत बसले किचनमधलं. म्हटलं ते करून आराम करावा. आता बघूया त्या कोथिंबीर वड्यांचं काय झालंय. झोपून उठलं की थोडा आवाज असा येतो. छान झाले, पडतायत तरी चांगल्या कोथिंबीर वड्या.
काय त्या?
तुम्ही झोपला होता, तुम्हाला माहिती आहे का मी केल्या त्या.
अरे वा.
तळायच्या आता जरा. तळू का चहा बरोबर तर खायला मस्त.
हम्म.
आता चव बघायला पाहिजे कशी झाली आहे की नाही. चला, एकीकडे कोथिंबीर वडी, एकीकडे अहोंनी ठेवलेला चहा, आणि आता दूध पण उकळायचं आहे, पण अजून मी काय तो गॅस चालू नाही केला आहे. तर असं आहे स्वयंपाक. काय आज ना सकाळीच केलेलं आहे पालक पनीर डब्याला ना, तर ते आहे उरले, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नाही आहे. भात लावावा लागेल फक्त.
भरलं भरलं मडकं, मडकं भरलं असं असतंय. बंद करायचं. चला, वड्या तर तयार आहेत. हे बघा मस्त, आणि कढईत काही आहेत. आता मला वाटतं या मस्त वड्या लगेचच होतील फस्त, उरणार नाहीत चहाबरोबरच. हां, जेवढ्या वड्या तळल्या तेवढ्या सगळ्या फस्त चहाबरोबर. आणि आता मी उरलेल्या काय केल्या त्या अशा कट करून आता डब्यात भरून ठेवते, म्हणजे परत 1-2 दिवसांनी कधी वाटल्या तळावायच्या त्या तळायच्या. तर आता आज घरी असल्यामुळे 6:30 वाजता मी चहा झाला, सगळं झालं, काम पण झालं, कुकर पण लावून झाला, सगळं झालं आवरून माझं. हा फरक असतो ना, एरवी मी 7-7:30ला चहा घेते. आता बाकीची छोटी मोठी कामं करायची, शेंगदाणे भाजून ठेवायचे, सुकं खोबरं भाजून त्याचा मसाला करून ठेवायचा, ही छोटी मोठी आता कामं मी करत बसणार आहे. मी आली आहे खाली, म्हटलं चला ड्रेस चेंज करून येऊया, तो दिलेला ना, आज वेळ आहे पण पाऊस जोरात सुरू आहे. चला, मजा येते ना अशी पावसात राऊंड मारायला. ठीक आहे, भारी वाटतंय पावसात, भारी वाटतंय. ही पण एक पिकनिकच आहे. दिवसभर बसल्यामुळे वरती कंटाळा आला, आपल्या पावसात फिरूया. अशा प्रकारे ड्रेस शिवायला द्यायचं निमित्त तो शिवायला दिला टेलरकडे आणि नंतर मस्त पावसात मनसोक्त राऊंड मारला. कोणीच नव्हतं खाली, सगळं खाली, छत्री ठेवली तर बाहेरच.
भिजली. हां, तुला तुला नाहीतरी सकाळपासून बाहेर पडायचंच होतं, पावसात भिजायचंच होतं, त्यामुळे भिजली आहे आता तू.
आता ड्रेसच्या निमित्ताने बाहेर गेले, म्हटलं एरवी कसं कामानिमित्त आपण बाहेर होतो, आज मला कसं तरी होतं दिवसभर घरात बसून बसून, भारी वाटलं ना पण बाहेर फिरून आला. आता चेंज करते चला.
हम्म.
तर आजचा पावसातला राऊंड झालाय मस्तपैकी, आता आराम करायचा. आता व्हिडिओ इथेच एंड करते. Bye, take care, good night.